परभणी जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करा तसेच शेतकऱ्यांची कर्जमाफी तत्काळ करा, प्रहार जनशक्ती पक्षाची मागणी करत भजन कीर्तन आंदोलन. परभणी जिल्ह्यामध्ये जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या पहिल्या 15 दिवसात 700 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडल्यानं खरीपाचे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. याकरिता जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून हतबल झालेल्या शेतकऱ्यांना सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी दिलेला शब्द पाळून सरसगट कर्जमाफी जाहीर करावी या मागणीसाठी आज परभणी येथे प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं भक्तिमय मार्गानं अभंग कीर्तन करून अनोखे आंदोलन करण्यात आलं. या अनोख्या आंदोलनास मोठ्या प्रमाणात शेतकरी आणि कीर्तनकार सहभागी झाले होते. परभणी जिल्ह्याला ओला दुष्काळ जाहीर करून सरसगट सर्व शेतकऱ्यांना कुठल्याही पंचनाम्याच्या फार्स न करता 75,000 रुपये हेक्टरी आर्थिक मदत जाहीर करावी तसेच निवडणुकीपूर्वी आणि माननीय बच्चू कडू यांच्या मोजरी येथे झालेल्या आमरण उपोषणाच्या वेळी कर्जमाफीचा माननीय मुख्यमंत्री यांनी दिलेला शब्द पाळून शेतकऱ्यांची सरसगट कर्जमाफी करावी या मागणीसाठी शहराच्या आंदोलनात मैदानामध्ये झालेल्या या अनोख्या आंदोलनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्देशून आता तरी देवा मला पावशील का, शेतकऱ्यांची कर्जमाफी करशील का, अशा प्रकारे अभंग म्हणून ओला दुष्काळ आणि कर्जमाफीसाठी साकडं घालण्यात आलं. या अनोख्या भक्तिमय आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाप्रमुख शिवलिंग बोधने, जिल्हा सचिव रामेश्वर पुरी, दिव्यांग क्रांती आंदोलन जिल्हा प्रमुख केशव जाधव, तालुका प्रमुख उद्धव गरुड, महिला आघाडी तालुका प्रमुख सोनालीताई खिल्लारे, शहर प्रमुख अंकुश गिरी इत्यादी शेतकरी आणि कीर्तनकार सहभागी झाले होते.
जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. संपूर्ण खरीपाचं पीक पाण्याखाली गेलं आहे, परंतु सरकार अजूनही कुंभकर्णाच्या झोपेत आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा शब्द दिला होता की आम्ही कर्जमाफी करू. जेव्हा सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांनी उपोषण केलं तेव्हा सरकार म्हणलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु कधी तर दुष्काळ पडल्यावर. आता सगळीकडे ओला दुष्काळ आहे, अर्ध्याला अर्ध परभणी जिल्हा पाण्यामध्ये आहे, 100% खरीपाचं पीक संपलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सरकार काय आंधळ होऊन बसलंय का? पण सरकारला आमची विनंती आहे की हिंदुत्ववादी सरकार आहे, आम्ही आंदोलनं केली, सरकारच्या डोक्यात बसत नाहीये. आज आम्ही देवाभाऊंना विनंती करतोय की आपण ह्या भक्तिमय मार्गाने आपल्याला विनंती करतोय की आपण आता तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि परभणी जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा आणि सरसकट कुठलाही पंचनामा न करता 75,000 रुपये हेक्टरी मदत द्यावी. सरसकट आम्ही का म्हणतो, कारण की झालेल्या पावसाची नोंद 3 महिन्यामध्ये 700 ml पाऊस परभणीमध्ये पडला आहे आणि एवढा पाऊस पडल्यानंतर ते अतिवृष्टी आणि ढगफुटीमध्ये ग्राह्य धरला जातो. सरकारकडे सगळे आकडेवारी आहे, असं असतानाही सरकार मात्र ओला दुष्काळ जाहीर करायला तयार नाही. आज आम्ही विनंती करतोय, भविष्यामध्ये ह्या लढाया रस्त्यावरती लढल्या जातील. देवाला विनंती करतोय म्हणजे आदरणीय देवाभाऊ जे परभणी जे महाराष्ट्राचं नशीबसुद्धा घडवतात आणि शेतकऱ्यांचं वाटोळं पण करतात, या देवाभाऊला आज आम्ही भक्तिमय मार्गाने विनंती करतो.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak News.